रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, पहा, बघता बघता दोन हजार पंचवीस हे वर्ष ऑलमोस्ट संपलेलंच आहे असं म्हणायला हरकत नाही. आता सगळ्यांना चाहूल लागली आहे की दोन हजार सव्वीस हे वर्ष माझ्यासाठी कसं असणार आहे किंवा आता आपल्याला काय मिळेल, कसं होईल, फायनान्शियली कसं असणार आहे, ज्यांचे विवाह जुळलेले नाही त्यांच्यासाठी ह्या वर्षी माझं लग्न जुळेल का नाही, हे सगळे प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये नक्कीच फिरत असणार आहेत. तर तुमच्या या सगळ्या प्रश्नांचं निरसन करण्यासाठी मी आलेले आहे तुम्हाला हे सेगमेंट घेऊन. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी कसं असणार आहे तूळ राशीसाठी. ओके, तर आता आपण बघूयात की तूळ राशीसाठी दोन हजार सव्वीसमध्ये नेमकं कोणतं चमत्कार घडणार आहे किंवा असं काही विशिष्ट गोष्ट घडणार आहे की त्यामुळे तुमचं पूर्णच आयुष्य बदलून जाईल. तर बघा, मला एक सांगा, कधी तुम्हाला असं वाटलंय का की तुमचं मन एखाद्या तराजूप्रमाणे झुलत आहे, कधी कधी जड तर कधी कधी हलकं असं वाटत आहे, कधी पुढे जायचंय कधी थांबायचंय हे तुम्हाला माहितीच नाहीये किंवा ते तुम्हाला कळत नाही आहे, असं तुमच्यासोबत झालंय का कधी? तर तूळ राशीच्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आहे ना ते तुमच्या समतोलाचं, तुमच्या निर्णयाचं आणि तुमच्या कर्माचं किंवा तुमच्या कर्माची परीक्षा घेण्यासाठी येत आहे. कारण या वर्षी चार मोठे ग्रह जे आहेत ना ते तुमच्या जीवनामध्ये एक प्रचंड परिवर्तनाची सुरुवात करणार आहेत. काही घरं रिकामे होतील, काही घरं भरतील, काही नाती मजबूत होतील तर काही नाती तुटतील सुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काही संधी अशा मिळतील की ज्या तुमचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकतील. शेवटपर्यंत नक्की राहा माझ्यासोबत, कारण शेवटी मी तुम्हाला एक गुपित सांगणार आहे, मंत्र जो दोन हजार सव्वीसमध्ये तूळ राशीच्या व्यक्तींना अत्यंत भाग्यवान बनवू शकतो. तुमचे निर्णय, तुमचा आत्मविश्वास आणि तुमचं नशीबच बदलू शकतो. त्यासाठी तुम्हाला माझ्यासोबत शेवटपर्यंत राहायचं आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहात तर अगोदर जा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहता, प्रश्न पण विचारता, परंतु तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहात किंवा करत नाही आहात. सो प्लीज लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अजून खूप एक एक्स्ट्रा म्हणजे खूप महत्त्वाची काही मी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरच इथून पुढे. त्यामुळे मला वाटतं की त्या माहितीचा सगळ्यांना, ज्योतिषीय माहितीचा सगळ्यांनाच फायदा होऊ दे. तुमच्या जीवनामध्ये त्या माहितीचा तुम्ही पुरेपूर उपयोग पण करून घ्यावा अशी माझी इच्छा आहे. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला आधी अगोदर सबस्क्राईब करावं लागणार आहे, तर ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर नक्कीच खाली दिलेला जो क्रमांक आहे त्या क्रमांकावर तुम्ही माझ्याशी संपर्क पण साधू शकता. तर आता आपण सुरू करूया की दोन हजार सव्वीसमध्ये हे जे चार ग्रह आहेत, कोणते ग्रह आहेत आणि ते काय चमत्कार करणार आहेत, काय बदल करतील हे आपण आता पाहूयात. तर चला सुरुवात करूया आपल्या या दोन हजार सव्वीसच्या तूळ राशीच्या प्रवासाला. तर बघा, गुरु महाराज नव्या दिशा, नव्या शिक्षणाचा काळ तुमच्यासाठी देणार आहेत. दोन जून दोन हजार सव्वीसला गुरु महाराज हे कर्क राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. सध्या ते मिथुनेमध्ये आहेत, ते कर्क राशीमध्ये जातील तर तूळ राशीसाठी दहावा भाव म्हणजे दहाव्या भावामध्ये येतील ते. आणि तो जो भाव असतो तो असतो करिअर, प्रतिष्ठा आणि कामाचा. तर करिअरमध्ये तुम्हाला मोठमोठे उड्डाण घ्यायला मिळणार आहे, उच्च पद तुम्हाला मिळेल, म्हणजे प्रमोशन होण्याचे चान्सेस आहेत, बढती मिळणार आहे, पगारीमध्ये वाढ मिळेल किंवा एखाद्या तुमच्या आवडत्या ठिकाणी बदली पण होऊ शकते. नक्कीच नोकरी करणाऱ्यांना पण एक नवीनच भूमिका तुम्ही पेलू शकाल. नवे प्रोजेक्ट्स तुमच्यावर विश्वास ठेवून दिले जातील कामाच्या ठिकाणी. परंतु काळजी घ्यावी लागणार आहे, कारण जबाबदारी अचानक वाढेल. सोबतच घराबाहेर किंवा परदेशामध्ये पण संधी मिळण्याची शक्यता आहे तुम्हाला. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत होतात की परदेशामध्ये नोकरी करायचं आहे किंवा व्यवसायानिमित्त तुम्हाला एखादी ब्रांच ओपन करायची आहे किंवा तो तुमचं स्वतःचा एक नवीन व्यवसाय तुम्हाला तिथे सुरू करायचा असेल तर गुरु महाराज नक्कीच जादूची कांडी फिरवणार आहेत आणि तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होणार आहेत ह्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये. कामाच्या ताणाने मानसिक गोंधळ पण उडेल आणि ऑफिसमध्ये पॉलिटिक्स किंवा स्पर्धा पण होण्याची शक्यता आहे. काही पॉझिटिव्ह गोष्टीसोबत काही निगेटिव्ह गोष्टी पण असतात. नक्कीच तुम्ही जर प्रकाशझोतात येत आहात असं जर सगळ्यांना कळलं तर नक्कीच तुमच्यावर पॉलिटिक्स होऊ शकतं, तुमच्यावर लोक म्हणजे तुमच्या चांगुलपणाचा फायदा पण घेऊ शकतात, काही निगेटिव्ह गोष्टी पण तुमच्यासोबत घडू शकतात. हे पण गोष्ट ध्यानी असू द्या. नवीन उंची नक्कीच मिळणार आहे, पण त्यासाठी धैर्य आणि संयम दोन्ही लागतील. आता शनी महाराज दोन हजार सव्वीस मध्ये काय करणार आहेत तर तुमच्या कर्माची चाचणी आणि मानसिक स्थैर्याचे धडे गिरवणार आहेत. शनी महाराज संपूर्ण वर्ष मीन राशीत म्हणजेच तुमच्या सहाव्या भावावर बसणार आहेत, म्हणजे तिथेच ते विराजमान झालेले असणार आहेत. आणि जे आहे, जो स्थान आहे सहावं स्थान, ते आहे शत्रू, संघर्ष, आरोग्य आणि कर्जाचं स्थान. तर तुमचे शत्रू तुम्ही पराभूत कराल किंवा त्यांच्यावर सहजरीतीने तुम्ही मात करू शकाल. पूर्वीचे सगळे काही संघर्ष मिटतील. कर्ज असेल, केस असतील, काही वाद असतील कोर्टामध्ये, ते पण तुमच्या बाजूने होऊ शकतात किंवा वळतील किंवा त्यांचे जे परिणाम आहेत ते तुमच्या बाजूने येण्याची शक्यता आहे. सेवा क्षेत्रामध्ये जे कोणी काम करत आहे त्यांना भरभरून यश मिळेल, परंतु काळजी घ्यावी कारण कामाचा प्रचंड ताण तुमच्यावर पडू शकतो. थकवा, मानसिक अस्थिरतेचा त्रास तुम्हाला होईल किंवा दे लोक तुम्हाला देतील. अधिक परिश्रम करून कमी सन्मान मिळू शकेल पुढच्या वर्षी.
तर त्यामुळे पण तुम्ही थोडंसं तयार राहा, कारण शनी महाराज तुमच्या सहाव्या भावावर बसलेले आहेत, त्यामुळे काही पॉझिटिव्ह काही निगेटिव्ह परिणाम नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील. सुरुवातीला म्हणजेच वर्षाच्या सुरुवातीला तर तुम्हाला एकच सल्ला आहे माझा, तो म्हणजे तुमचे कर्म शुद्ध ठेवा, कारण फळ उशिरा परंतु नक्की मिळेल, ही गोष्ट ध्यानी असू द्या. आता राहू काय करणार आहे, तर राहू तुमच्या आयुष्यामध्ये पुढच्या वर्षी अचानक नवीन संधी, नाव देईल, तुमची प्रसिद्धी वाढेल. दोन हजार सव्वीसच्या शेवटी अकरा भाव अकराव्या भावामध्ये जे राहू विराजमान आहेत ते दहाव्या भावामध्ये प्रवेश करतील वर्षाच्या शेवटी, आणि त्यामुळे तुमच्या करिअरमध्ये एक मोठाच बदल संभवतो. आता तो बदल नेमका कसा असणार आहे किंवा नेमका कोणता बदल झालेला आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही आहे बरं का, लक्षात ठेवा, ही गोष्ट नक्कीच सांगायची आहे. तुमच्या कामामुळे तुम्हाला अचानक प्रसिद्धी पण मिळेल, समाजामध्ये तुमचं नाव होईल, सोबतच परदेश किंवा मोठ्या कंपन्यांकडून तुम्हाला ऑफर्स यायला लागतील. खूपच चमत्कारिक अशा काही घटना घडणार आहेत पुढच्या वर्षी तुमच्या आयुष्यामध्ये, तर नक्कीच तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवा की विचारांपेक्षा नवीन धाडसी कृती ही फायद्याची ठरणार आहे तुमच्यासाठी. आता केतू काय करणार आहेत? केतू महाराज भावना, प्रेम आणि सर्जनशीलतेचा बदल घडवणार आहेत पुढच्या वर्षी. केतू काय करतील तर तुमचं मन, घर आणि आई यांच्यामध्ये भावनिक स्थैर्य तुम्हाला लाभणार आहे. घरामध्ये अचानक काही बदल घडण्याची शक्यता आहे. नूतनीकरण म्हणा म्हणा किंवा स्थलांतर तुम्ही करू शकतात. आईशी मतभेद होतील, नंतर नाते सुधारेल पण, परंतु सुरुवातीला काही मतभेदांचा सामना तुम्हाला करावा लागणार आहे. तुमचं मन अचानक शांत किंवा विचलित राहील आणि अंतर्ज्ञान पण तुमचं वाढेल. तर दोन हजार सव्वीस तुम्हाला काम, अधिक जबाबदारी, अधिक अचानक संधी, अधिक भावना, भावनिक हालचाल ह्या गोष्टी देणार आहेत. आणि त्याचं जे कॅल्क्युलेशन असणार आहे ते काय असणार आहे तर तुमचं आयुष्य एका नव्या उंचीवर जाणार आहे. तर केतू महाराज पण तुम्हाला खूपच चांगले फळे देणार आहेत, त्यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. आता बघा, करिअर, व्यवसाय आणि नोकरीच्या दृष्टीने दोन हजार सव्वीस तूळ राशीसाठी कसं आलेलं आहे. हे वर्ष म्हणजे करिअरच्या दृष्टीने तर गोल्डन इयर आहे. आता बघा, मी प्रत्येक वेळेस तुम्हाला गोल्डन इयर गोल्डन इयर म्हणते, कारण त्याच्या मागं पण एक कारण असतं. कारण बघा, गुरु हा दहाव्या भावामध्ये आहे तुमच्या, हां म्हणजे दहाव्या भावामध्ये प्रवेश करणार आहेत. तर प्रमोशन, उच्च पद, हाय प्रोफाईल रोल हे सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. अचानक प्रसिद्धी देईल. सोबतच राहू पण वर्षाच्या शेवटी दहाव्या भावातच येणार आहे, सध्या ते अकराव्या भावात आहेत, मग त्यामुळे पण तुम्हाला अचानक प्रसिद्धी मिळणार आहे. शनी महाराज तुमच्या सहाव्या भावात असणार आहे, त्यामुळे शत्रूंवर विजय तुम्ही मिळवाल. आता व्यवसायामध्ये नक्कीच तुमचे शत्रू असतात, नोकरी करतात तिथे पण तुमचे शत्रू असतात, इथे शत्रू असतात, ठीक आहे. मग प्रत्येक ठिकाणी तुम्ही तुमच्या शत्रूंवर मात करण्यामध्ये पण करण्यामध्ये तर तुम्ही सफलच राहणार आहात. वरिष्ठ वर्ग तुमच्यावर संतुष्ट असतील. तुमच्या कौशल्याचा मोठा फायदा तुम्हाला मिळणार आहे पुढच्या वर्षी आणि तुम्ही तुमच्या कौशल्याचा वापर करून स्वतःचं नाव मोठं करण्यामध्ये पण सफल राहणार आहात. आउटस्टँडिंग प्रोजेक्ट्स लीड तुम्हाला मिळतील, म्हणजे तुम्ही कराल जे तुम्हाला अपेक्षित नव्हतं. सोबतच स्वतःला सिद्ध करून तुम्ही दाखवणार आहात पुढच्या वर्षी प्रत्येक क्षेत्रामध्ये, ते व्यवसाय असू दे, करिअरच्या दृष्टीने असू दे, स्वतःचं प्रोफेशन असू दे किंवा तुम्ही जिथे नोकरी करतात तिथे असू दे. काळजी घ्यावी लागणार आहे, कारण ऑफिसमध्ये नक्कीच मी म्हटल्याप्रमाणे पॉलिटिक्स पण चालतील, तिथे तुम्हाला त्रास होईल थोडंसं, कारण तुमच्या स्वभावाच्या विपरीत काही गोष्टी घडू शकतात. सोबतच अधिक काम राहणार आहे, विश्रांती कमी असणार आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या शरीरावर पण होऊ शकतो, तर इथं पण तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे. चुका झाल्यास तर त्वरित टीका पण होतील. या काळामध्ये विशेष करून तुम्हाला तुमचा अहंकार दूर ठेवायचा आहे का, आणि सोबतच टाइम मॅनेजमेंट करणं हे खूप महत्त्वाचं आहे. जमत असेल तर थोडंसं योगा आणि प्राणायाम करा, कारण मानसिक त्रास जे होणार आहे त्याच्यातून बाहेर येण्यासाठी तुम्हाला हे उपयुक्त ठरेल. आता बघा, आर्थिकदृष्ट्या दोन हजार सव्वीस हे तुमच्यासाठी कसं आलेलं आहे, तर तुमच्या उत्पन्नामध्ये वाढ होण्याची जास्तीत जास्त शक्यता दिसत आहे. सोबतच घर खरेदी कराल किंवा बऱ्याच दिवसांपासून तुमचं एक ड्रीम प्रोजेक्ट होतं किंवा ड्रीम हाऊस होतं, ड्रीम एक तुम्हाला कार होती घ्यायची, तर ते पण तुम्ही पुढच्या वर्षी तुमचं स्वप्न पूर्ण करणार आहात, कारण खरेदी करण्याचे योग हे खूप स्ट्रॉंग दिसत आहेत. जमिनीमध्ये गुंतवणूक जर करणार असाल तर नक्कीच लाभदायक ठरणार आहेत, तर विचार करू शकता. परदेशामधून पैसे किंवा नवीन संधी तुम्हाला मिळतील. जर तुम्ही पूर्वी कधी कुठल्या कंपनीमध्ये पैसे गुंतवलेले होते तर नक्कीच ह्या वर्षी तुम्हाला म्हणजे दोन हजार सव्वीसला तुम्हाला त्यामधून भरभरून लाभ मिळणार आहे. तर आर्थिकदृष्ट्या खूपच सुंदर असा हे वर्ष असणार आहे. खर्चामध्ये वाढ पण होईल. कुटुंबामधील एखाद्या सदस्याची तब्येत बिघडू शकते, तर तिथे तुम्हाला खर्च होण्याची शक्यता दाट दिसत आहे, तर त्यांची तुम्ही काळजी घ्या. घरामध्ये जर कोणी वयोवृद्ध असेल किंवा एखादं प्रॉब्लेम्स असतील, आजारी असतील कोणी, तर त्यांची काळजी घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. विशेष करून फसवणूक टाळा, कोणाचीही फसवणूक करू नका पुढच्या वर्षी. तुम्ही जितके कमवाल ना त्यापेक्षा सुव्यवस्थित गुंतवणूक करणं हे महत्त्वाचं ठरणार आहे किंवा हा महत्त्वाचा सल्ला आहे माझा तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या. आता यामधील बिझनेस म्हणा, नोकरी म्हणा, व्यवसाय म्हणा किंवा आर्थिकदृष्ट्या यामधील नेमकी कोणती गोष्ट तुम्ही अनुभवणार आहात, कोणती गोष्ट तुम्हाला क्लिक होणार आहे हे तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. आता विद्यार्थ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे कोणतं एक चमत्कार घेऊन आलेलं आहे किंवा कोणतं एक वेगळं टर्निंग पॉईंट असणार आहे हे पण आपण आता पाहणार आहोत. तर बघा, गुरु हे तुमच्या दहाव्या भावामध्ये आहेत, त्यामुळे करिअर ओरिएंटेड तुम्ही अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. अभ्यास करत आहात ठीक आहे, पण तुम्हाला जे आवडतं, तुम्हाला ज्याच्यामध्ये करिअर करायचं आहे, जर त्या दृष्टीने तुम्ही पाऊल टाकलात ना तर त्याच्यामध्ये तुम्हाला यश जास्त मिळणार आहे. जे कोणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी तर हे वर्ष खूपच लाभदायक आहे. नक्कीच परीक्षामध्ये सफल राहणार आहात, मनाप्रमाणे निकाल लागण्याची शक्यता आहे. विदेशामध्ये जे कोणी उच्च शिक्षणासाठी प्रयत्न करत आहात तर आता तुमची वाट पाहण्याची वेळ संपलेली आहे.
कारण आता परिणामांचा आस्वाद घेण्याची वेळ आलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. नक्कीच विदेशामध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळून जाईल, मनाप्रमाणे कॉलेज मिळेल, मनाप्रमाणे क्षेत्र मिळणार आहे, कारण गुरु तुमच्या दहाव्या भावात बसलेले आहेत. तर मग करिअर आणि जे काही तुमचं स्वप्न आहे परदेशामध्ये जाण्याचं ते नक्कीच पूर्ण होईल. लक्ष विचलित पण होण्याची शक्यता आहे, सोबतच त्यामुळे तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. कसलं तरी ताण तुमच्यावर असल्यासारखं वाटेल तुम्हाला आणि तुम्ही कोणाच्या तरी दबावात पण असल्यासारखे वाटणार आहात, तर ह्या गोष्टीची थोडीशी काळजी घ्या. वेळेचे कडक शिस्त तुम्हाला पाळावी लागणार आहे. फक्त अभ्यास करू नका, तर नियोजन करा आणि मग अभ्यास करा, म्हणजे परिणाम जरा जास्त फलदायक तुम्हाला मिळतील आणि मनाप्रमाणे मिळतील. तुमचं कौटुंबिक जीवन कसं असणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये? तर घरामध्ये आनंदी आनंद वातावरण असणार आहे, कारण नवीन घर खरेदी करण्याचे योग आलेले आहेत किंवा त्याच घराचं तुम्ही नूतनीकरण करू शकतात किंवा एखादं पेंट देऊ शकतात. घर तुम्ही बदलण्याचा विचार नक्कीच करू शकाल, म्हणजे तुमच्या घरामध्ये काही बदल तुम्हाला जाणवतील. सोबतच कुटुंबामध्ये अडचणी ज्या काही होत्या ते हळूहळू दूर होतील किंवा संपतीलही. विशेष करून आई वडिलांच्या आरोग्याची काळजी घेणं हे खूपच महत्त्वाचं आहे. भावंडांशी कधी कधी मतभेद पण होऊ शकतील पुढच्या वर्षी, तर इथं थोडीशी काळजी घ्या, स्वतःवर ताबा ठेवा, स्वतःच्या बोलण्यावर ताबा ठेवा. घरातील वातावरण कधी अस्थिर पण होण्याची शक्यता आहे, तर इथं विशेष करून तुम्हाला खबरदारी घ्यावी लागणार आहे. आता बघा, प्रेम आणि वैवाहिक जीवन कसं असणार आहे दोन हजार सव्वीस मध्ये? तर अविवाहितांसाठी तर खूपच सुंदर असं नातं असणार आहे, कारण गुरु आणि शुक्र यांच्या संयोजनाने परफेक्ट पार्टनर मिळण्याचे योग आलेले आहेत. जे कोणी विवाह इच्छुक आहेत त्यांच्यासाठी तर हे वर्ष मी म्हटल्याप्रमाणे करिअरमध्ये पण गोल्डन इयर आहे, परंतु विवाह इच्छुकांसाठी पण गोल्डन इयर आहे, कारण बऱ्याच दिवसांपासून तुम्ही प्रयत्न करत आहात का तुमच्या मनामध्ये कोणीतरी व्यक्ती एक घर करून बसलेला आहे आणि त्यांचा तुम्हाला एक होकार आहे की नकार आहे हे कळत नव्हतं, तर नक्कीच तुम्ही प्रपोज करू शकता. त्यांच्याकडून होकार मिळण्याचे पण जास्त चान्सेस दिसत आहेत. तुमच्या मनातल्या व्यक्तीसोबतच लग्न होण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत. तर तुम्ही असा जर मनामध्ये विचार करत आहात तर ते प्रॅक्टिकली करण्यास भिवू नका, नक्कीच परिणाम तुमच्याप्रमाणे घडतील मनाप्रमाणे. आणि असं जर काही घडलं तर तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे तुम्हाला लगेच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, शेअर करायचं आहे. सोबतच विवाहितांसाठी तर सुरुवातीला थोडासा ताण जाणवणार आहे त्यांच्या नात्यामध्ये, परंतु नंतर नात्यामध्ये समज आणि परिपक्वता प्रस्थापित होईल आणि त्यामुळे तुमचं जे नातं होतं ते पुन्हा एक सुंदर वळण घेऊ शकतं, प्रेमाचं वळण घेऊ शकतं. नात्यामध्ये विशेष करून तुम्हाला एकच सल्ला मी सांगणार आहे की इगो टाळा. इगो, ॲटिट्यूड यामुळे नातं बिघडण्याची शक्यता दिसत आहे. जे कोणी विवाहित आहेत ते एकत्र प्रवास करतील, एकमेकांसोबत टाइम वेळ घालवाल आणि त्यामुळे तुमच्या नात्यामध्ये एक वेगळंच अंडरस्टँडिंग तुम्हाला दिसणार आहे. भांडणांपेक्षा तुम्ही संवाद निवडा, एवढाच माझा सल्ला आहे ह्या पुढच्या वर्षीसाठी. कारण भांडण जर तुम्ही केलात आणि जर तुम्ही एकमेकांशी बोललाच नाहीत, अबोला जर धरून बसलात तर तुमचं भांडण संपणार कधी आहे? तर थोडंसं संवाद साधा, काही मतभेद असतील तर एकमेकांशी बोलून तुम्ही क्लिअर करण्याचा प्रयत्न करा. आता महिला वर्गासाठी दोन हजार सव्वीस हे काय घेऊन आलेलं आहे? तर बघा, तुम्ही जर करिअर वुमन आहात तर करिअरमध्ये मोठी प्रगती तुम्ही करणार आहात. एक मोठा धमाका तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. घरामध्ये तुमचं महत्त्व वाढणार आहे, परंतु तुमची जी मनस्थिती आहे ती काहीशी चंचल असणार आहे. पुढच्या वर्षी सतत बदलत राहणार आहे. भावनिकता वाढेल, तुम्ही डोक्यापेक्षा जास्त भावनेने विचार कराल आणि त्यामुळे कधी कधी वेगळ्या परिणामांचा पण सामना तुम्हाला करावा लागू शकतो. सोबतच आरोग्य म्हणा, आरोग्य बाबतीमध्ये थोडीशी काळजी घ्यावी लागणार आहे, म्हणजेच थायरॉइड, हार्मोनल काही चेंजेस होऊ शकतात, तर त्याची थोडीशी काळजी घ्या. बाकी सगळं तुमच्यासाठी एक सल्ला आहे की जिथे शांती आहे तिथे शक्ती आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा आणि त्या दृष्टीने वाटचाल करा. महिला वर्गासाठी खूपच सुंदर असा हा काळ आहे किंवा हे वर्ष आहे. स्वतःला सिद्ध करून दाखवण्यासाठी तुम्हाला एक वेगळी संधी दिस तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना कोणाला वेगळ्या क्षेत्रामध्ये म्हणजेच ॲक्टिंगचे क्षेत्र असेल किंवा लिखाण म्हणजे लेखन कलेमध्ये तुम्ही पारंगत आहात तर त्या क्षेत्रामध्ये पण तुम्हाला नक्कीच चांगले परिणाम पाहायला मिळणार आहेत. ज्येष्ठ व्यक्तिवर्गासाठी कसं असणार आहे तर बघा, तुमच्या आरोग्य सुधारणार आहे. शनी महाराजांमुळे जुने जे आजार आहेत ते बरे होतील, कमी होतील. धार्मिक आणि आध्यात्मिक प्रवासाचा हा योग आहे. सोबतच कुटुंबाचा एक आधार तुम्हाला वाढणार आहे. त्यांच्यासोबत जास्तीत जास्त वेळ तुम्ही घालवाल आणि त्यामुळे तुम्ही खूप पॉझिटिव्ह असणार आहात. एक नवीनच उपक्रम राबवण्याचा तुम्ही विचार करत आहात बऱ्याच दिवसांपासून, तर त्याच्यामध्ये पण तुम्ही सफल असणार आहात. आरोग्य आणि स्वास्थ्य दोन हजार सव्वीस मध्ये कसं असणार आहे तर बघा, अतिताण, पचन वा पुन्हा म्हटलं तर पाठदुखी, कंबरदुखी या सगळ्या गोष्टींचा त्रास तुम्हाला होऊ शकतो दोन हजार सव्वीस मध्ये, ओव्हरऑल सगळ्यांसाठीच, तूळ राशीच्या सगळ्याच व्यक्तींसाठी. तर त्यासाठी तुम्ही योग, ध्यान आणि चालणं, वॉकिंग याच्यावर जास्त जर भर दिला तर हे त्रास कमी होण्याची शक्यता आहे. मी सुरुवातीला तुम्हाला एक प्रॉमिस केलेलं होतं की शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कारण मी तुम्हाला सांगणार आहे गुपित. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे ते गुपित दोन हजार सव्वीस मध्ये तूळ राशीचं भाग्यमंत्र जे आहे ते आता तुम्हाला मी सांगते, नीट ऐका. समतोल ठेवा, कर्म करा आणि निर्णय धैर्याने घ्या, कारण गुरु तुम्हाला उंची देणार आहे, शनी तुमचं स्थैर्य वाढवणार आहे आणि राहू तुम्हाला प्रसिद्धी देणार आहे आणि केतू तुमची बुद्धी वाढवणार आहेत. तर दोन हजार सव्वीस मध्ये तूळ राशीचा मार्ग आहे शांती, बुद्धी आणि कठोर मेहनत is equal to प्रचंड यश. एवढीच गोष्ट लक्षात ठेवा. तर तूळ राशीसाठी दोन हजार सव्वीस हे परिवर्तन, शक्ती आणि पुनर्जन्माचा काळ आहे. तोपर्यंत तुम्ही समतोल ठेवा, प्रगतीचा प्रकाश तुमच्या मार्गावर पसरू द्या. ही जी मी माहिती तुम्हाला आता सांगितलेली आहे यामधील नेमकं तुम्ही कोणती गोष्ट अनुभवणार आहात पुढच्या वर्षी हे तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर सांगायचं आहे. त्यामुळं आपण राहणार आहोत कनेक्टेड आणि त्यामुळं तुम्ही मला माहिती प्रश्न विचारू शकतात, मी तुम्हाला माझी माहिती सांगू शकते. आणि तुम्हाला जर आत्ता जी मी माहिती दिलेली आहे, सांगितलेली आहे ती आवडली असेल तर लगेचच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. जर तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील, प्रश्न असतील तर खालील क्रमांकावर मला संपर्क साधू शकता. आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा पुढच्या राशीमध्ये. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.